सोलापूर रेल्वे स्टेशन सल्लागार समितीवर विविध मान्यवरांची निवड करण्यात येऊन त्यांना निवडीचं पत्र प्रदान करण्यात आलं.
सोलापूर रेल्वे स्टेशन सल्लागार समिती 2024-25साठी नरेंद्र काळे, सुजित कुमार चौगुले, शिवानंद सावळगी, जगन्नाथ चव्हाण, शिवशरण साखरे, शिरीष गायकवाड आदींची निवड करण्यात आली आहे. सोलापूर, बाळे, टिकेकरवाडी, अक्कलकोट रोड, मोहोळ, दुधनी, होटगी, पाकणी आदी स्टेशन विभागातील सोलापूर शहर जिल्ह्यातून विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या 44 व्यक्तींची रेल्वे स्टेशन सल्लागार समितीवर निवड केली जाते. या निवडीचे पत्र RS Meena, chief commercial inspector Solapur यांच्या हस्ते संबंधितांना देण्यात आलं. दरम्यान या निवडीबद्दल आमदार विजयकुमार देशमुख तसंच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी या सर्वांचं मनापासून अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.